नाशिक लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आज सिन्नर तालुक्यातील पांगरी गावात त्यांनी प्रचाराची भव्य रॅली काढली. करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आता महाविकास आघाडी तसेच महायुती यांना वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर डोकेदुखी ठरत आहेत. आज सिन्नर तालुक्यातील पांगरी या गावी पायी रॅली काढण्यात आली. तसेच गावकऱ्यांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांची सभा घेण्यात आली. या सभेमध्ये एकलव्य संघटना, आदिवासी आघाडी तसेच मुस्लिम आघाडी महाराष्ट्र यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. या प्रसंगी गावकऱ्यांच्या वतीने उमेदवारांचे भव्य स्वागत करून सत्कार करण्यात आला.
अविनाशी शिंदे यांचाही सत्कार या ठिकाणी संपत पवार हे करतील. कमिटी अविनाशी शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी सर्व मिळूनच सत्कार झालाय. वंचित बहुजन आघाडीचा, छावा संघटनेचा. महिला यांचा सत्कार करा. पांगरकर सिन्नर सदस्य.
भाऊचे पवन स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावावर आम्ही चौदा राज्यात फिरतो ते आमचे शंभूराजे संभाजीराजे. आज ज्या कायदा सुव्यवस्था आणि आरोग्य सगळ्या विषयाचे आणि खास करून आज आपण आपल्यात वावरतो हे आपले बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्या आंबेडकर चळवळीला आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना या निमित्ताने आज आपण शुभेच्छा देऊ. आज जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम वंचित आघाडी पुरस्कृत उमेदवार छावा क्रांतीवीर सेनेचे आमचे लाडके मेवणे करणभाऊ गायकर यांच्या पाठिंब्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं मन करून पाठिंबा दिला त्यांचं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सभा आमचे दाजी जे आज म्हटला वडिलांच्या ठिकाणी आहे, त्यांनी या ठिकाणी या सगळ्या सभेचं त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांनी आयोजन केलं. प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून ऋणदेश व्यक्त करतो. नाशिक लोकसभा या लोकसभेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या प्रास्ताविक करताना या गावचे प्रश्न सांगितले. भाऊ, मला या गावात वीस वर्षापासून मी येतोय, हे गाव काय मला नवीन नाही आणि या तालुक्याचे प्रश्नही नवीन नाही. त्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी कित्येक वेळा आंदोलनं झाली, त्या आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. गुरांना चारा मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, परंतु दुधाला भाव मिळत नाही पण दारूला भाव मिळतो, पाण्याला भाव मिळतो, पण ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही. स्वतःच्या आयुष्यानं जे दूध पिक कमवतात त्या दुधालाही भाव देत नाही आणि बेरोजगारची कुऱ्हाड या तालुक्यावर आतापर्यंत पाडली गेली. अख्खा जिल्हा सदन आहे आणि सिन्नर तालुका हा ओसाड आहे. दुष्काळी म्हणून या जिल्ह्याचे कायम या तालुक्याची नोंद होत असते, लक्षात घ्या, पण याच्यासाठी प्रयत्न कोणी करत नाही. आणि त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहेत.
भूमिपुत्र इथं दहावी नापास झाले, आता बारावी पास करायला आमच्याकडे पाठवू राहिले. अहो, ज्यांना दहावीची परीक्षा पास होत नाही ते बारावीची परीक्षा कसे पास होणार मला सांगा ना. आज आमची सकाळी पवन भाऊ आपली त्यांची भेट झाली. भेट आप्पा इतकी चांगली होती की मला हे कळालं नाही मी नेमका प्रतिस्पर्धी या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा. काल हे एका ठिकाणी आले, हेमंत आप्पा आणि राजा भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. सकाळी राजा भाऊची गाडी माझ्यापासून गेली, पण राजा भाऊनी वाकडी मान करून गेली. मी म्हटलं आपला विजय इथंच आहे, कारण खरंच यांना आपला एलर्जी झाले, आपला विजय निश्चित झाला. मी पवन भाऊला गाडीत फोन करून सांगितलं, भाऊ म्हटलं उमेदवार गेले पण पाहायला सुद्धा तयार नाही. अहो राजा भाऊ, इतक्या दिवस तुम्हाला करण गायकर गोड लागत होते आणि उमेदवारी जसे सुरू झाली तुम्हाला वाईट वाटायला लागले. इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. निवडणुका ह्या लढायच्या असतात, त्या मैत्रीपूर्ण लढायच्या असतात. मी ठरवून घेतलं होतं की यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण टीका टिप्पणी सारखी यांनी काही दिवस लावले नाही, यांचा प्रचार करायचं काही काम नाही.
यावेळी पवन पवार, करण गायकर, विलास पांगारकर, जगदीश पांगारकर, अविनाश शिंदे, अविनाश जगताप, रमाकांत वाघ, बजरंग शिंदे, प्रवीण जाधव, हेमंत निकम, अनिल जाधव, अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, गोरख पवार, शत्रुघ्न झोंबाड तसेच पांगरी गावातील ग्रामस्थ तसेच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.